रिक्षामधून चारपेक्षा जास्त शाळकरी मुलांची वाहतूक करण्यास परवानगी द्यावी या मागणीसाठी रिक्षा चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. रिक्षामध्ये चारपेक्षा अधिक शाळकरी मुलांची वाहतूक करण्यास परवानगी देण्यात यावी, जुन्या रिक्षा स्टँडचा वाद मिटवून ते नियमित करण्यात यावे, अन्यथा दरवाढ करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी बुधवारी रिक्षा चालक संयुक्त संघर्ष कृती महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहागंज येथील गांधी पुतळ्यापासून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी रिक्षामधून चारपेक्षा जास्त शाळकरी विद्यार्थ्यांवर वाहतूक करू नये असं स्पष्ट आदेश दिले आहेत. मात्र रिक्षा चालकांना हे परवडणार नसल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावर योग्य वेळी उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला.
शाळकरी मुलांचा प्रश्न जो आहे, शाळकरी मुलांना आम्ही आठ आठ मुलं घेऊन जाण्याची परवानगी मागतोय. याआधी या शहरात दहा दहा बारा बारा मुलं आम्ही घेऊन जात होतो. आता दोन्ही दोन्हीकडनं जाळी लावून आम्ही आठ मुलं सुरक्षित नेण्यासाठी पोलीस आयुक्त साहेबांना विनंती केली. त्यांनी सांगितलं ए सी पी भाईते सरांना तुम्ही बसून दाखवा. आम्ही तिथे फोटो आणलेले आहेत की आठ मुलं रिक्षात कसे बसतात त्याचं प्रात्यक्षिक आम्ही दाखवतो. त्या त्याप्रमाणे आम्हाला ती परवानगी द्यावी यासाठी आम्ही हा मोर्चा काढला आहे. शासनाला एक महिन्याची वेळ दिलेली आहे. आम्ही एक ते दीड महिना आधी निवेदन देतो किंवा आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा म्हणून पाठपुरावा करतो, तरी ते शासन पूर्ण करत नाही.
पालक सध्या पाचशे ते सहाशे रुपये प्रति विद्यार्थीप्रमाणे रिक्षा चालकांना देतात. शहरातील रिक्षा चालकांनी आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी वाटेल त्या दिशेने जाण्याचं पाऊल उचललंय.
जे सतवला, जे क्लिअर आहे त्यांना नका सतावू, जे क्लिअर नाही त्यांना सतावलं तर काही हरकत नाही आहे. पण जे विनाकारण जर सतीत असेल, ज्याचं काही थोडंसं संपलं असेल त्याला चार सात दिवसाची मोहलत द्या आणि त्याचे नंतर भरून घ्या. नंतर त्याच्यानंतर नाही भरल्यानंतर त्यांना नंतर पावती द्या तुम्ही. पी व्ही सी नाही आहे या थोडीशी जर समजा चार चार पाच दिवस जर झाले असेल, पुढं इन्शुरन्स संपला असेल तर लगेच त्याच्यावर आम्हाला खरडून लगेच पावती देऊ लागली. हजार रुपये, पाचशे रुपये तेवढे आम्ही कमीत कमीत नाही, ते तेवढे पावतीला भरावं लागत आहे, तेव्हा आम्ही जगा की मरा.